दिशा सालियन हिच्या हत्येप्रकरणात आता नवीन ट्विस्ट येण्याची शक्यता आहे. दिशा सालियन हिचे वडील सतीश सालियन यांनी हायकोर्टात धाव घेतली आहे. सतीश सालियन यांनी कोर्टात याचिका दाखल करून आदित्य ठाकरेंसह अनेकांवर गंभीर आरोप केलेत. आदित्य ठाकरे आणि माजी महापौर किशोरी पेडणेकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. आता ही केस पुन्हा एकदा ओपन केली जाणार आहे का? गेले अनेक दिवस राणे कुटुंब या प्रकरणात आदित्य ठाकरेंना टार्गेट करत आहे. त्याच एकूण पार्श्वभूमीवर या प्रकरणामध्ये आदित्य ठाकरेंचा नेमका गुन्हा काय आहे, ही केस जर ओपन झाली तर आदित्य ठाकरेंना नेमकी काय शिक्षा होऊ शकते, हे सगळं समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BakharLive. Bollywood celebrity talented manager Disha Salian मृत्यू प्रकरण अडीच वर्षानंतर पुन्हा मोठं वादळ घेऊन आलंय. त्याचे राजकीय पडसाद राज्यात उमटण्याची शक्यता आहे. आज सकाळपासूनच शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि त्यांच्या जुन्या सहकाऱ्यांमध्ये त्यावरून चांगलीच जुंपली आहे. तर दिशाच्या अंत्यविधीचे फोटो पहिल्यांदाच समोर आल्यानंतर मोठा गदारोळ उडालाय. चौदाव्या मजल्यावरून पडून तिचा मृत्यू झाल्याचा दावा करण्यात येत होता, पण अंत्यविधीचे फोटो काही दुसरंच सांगत असल्याचा दावा तिचे कुटुंबीय करतायत. चौदाव्या मजल्यावरून पडून दिशाचा मृत्यू झाल्याचा आतापर्यंतचा दावा करण्यात येत होता, पण पहिल्यांदाच दिशा सालियन हिचा अंत्यविधी वेळचे फोटो समोर आलेत. त्यावरून आता नवीन वादळ येण्याची शक्यता आहे. दिशा सालियनचा मृत्यू पाच वर्षापूर्वी आठ जून दोन हजार वीसला झाला होता, पण ही आत्म यावरून वाद सुरू आहे. मधल्या काळात एस I T मार्फत तपास करण्यात आला तरीही आरोप सुरूच होते. तिच्या मृत्यूनंतर अखेरच्या काळातील तिचे कुठलेही फोटो या काळात कधीही समोर आले नव्हते. मात्र दिशाच्या अंत्यविधीचे फोटो आता समोर आलेत. या दोन्हीही फोटो तिचा चेहरा स्पष्टपणे दिसतोय. तिच्या संपूर्ण शरीरावर कफन आहे, पण तिचा चेहरा उघडा आहे. तिच्या चेहऱ्यावर कुठलीही इजा झालेली नाही हे स्पष्टपणे दिसतंय. त्यामुळे तिच्या कुटुंबियांना आता आरोप केलाय की चौदाव्या मजल्यावरून पडून दिशाचा मृत्यू झालाय तर तिच्या चेहऱ्यावर एकही जखम का नाही, तिच्या चेहऱ्याला साधं खरचटलं सुद्धा नाही. या सर्व तर्कासह आणि फोटोच्या आधारावरून दिशाचे वडील सतीश सालियन हिच्या वडिलांनी मुंबई हायकोर्टात धाव घेतली आहे. दरम्यान या प्रकरणावरून आता राज्यात चांगलंच राजकारण तापणार आहे. गेले अनेक दिवस राणे कुटुंब हे या प्रकरणावरून आदित्य ठाकरे आणि ठाकरे कुटुंबांना टार्गेट करताना दिसतंय आणि सतीश सालियन यांनी कोर्टात आता याचिका दाखल करून आदित्य ठाकरेंसह अनेकांवर गंभीर आरोप केलेत. आदित्य ठाकरे आणि माजी महापौर किशोरी पेडणेकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. तसंच दिशा सालियन प्रकरण हे सीबीआयकडे सोपवण्याची मागणीही त्यांनी केली आहे. दरम्यान या प्रकरणात आदित्य ठाकरेंवर नेमका आरोप काय आहे ते बघूयात.
दिशा सालियनच्या मलाडमधील घरी आधीपासूनच पार्टी सुरू होती असा याचिकेत उल्लेख आहे. त्यावेळी तिथे एक ग्रुप आला ज्यामध्ये रोहन राय आणि त्यांचे मित्र होते. त्यावेळी अचानक आणखी काही लोक आले ज्यामध्ये Aditya Thackeray, सूरज पांचोली, दिनू मोरिया, Aditya Thackeray यांचे बॉडीगार्ड्स आणि आणखी काही लोक आले असा याचिकेत उल्लेख आहे. यानंतर दिशा सालियनवर सामूहिक अत्याचार झाला असा याचिकेत दावा आहे. हे सगळं पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून गायब करण्यात आलं आणि घाईघाईनं दिशावर अंत्यसंस्कार करण्यात आले असा याचिकेत आरोप आहे. दिशाच्या मृत्यूनंतर आदित्य ठाकरेंनी मुंबईतल्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना अनेक कॉल करून हे प्रकरण मॅनेज केलं असाही दावा आहे. दिशाचा जर इमारतीवरून पडून मृत्यू झाला असेल तर पोलिसांनी केलेल्या वर्णन आणि मृतदेह पडलेली अवस्था यात सांधर्म नसल्याची माहिती आहे. घटना घडली त्या इमारतीचे त्या दिवशीचे सीसीटीव्ही फुटेज गायब करून बनावट फुटेज त्यात स्टोअर करण्यात आलं असल्याचाही आरोप आहे. नारायण राणे आणि नितेश राणे यांनी या प्रकरणात आवाज उठवल्यामुळेच त्यांना अटक झाल्याचा दावा आहे. या प्रकरणात राजकीय शक्ती आणि राजकीय भ्रष्टाचार असल्यानंच दिशाला न्याय मिळाला नाही असा देखील आरोप करण्यात आलाय. दिशाचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट मॅनेज झाला, घटनास्थळाचं सीसीटीव्ही फुटेज गायब करण्यात आलं, महत्त्वाचे कागदपत्र गहाळ करण्यात आली, राजकीय शक्तीचा वापर करून हे प्रकरण दाबून टाकण्यात आलं असाही आरोप आहे. मुंबई पोलिसांनी दिशा सालियनचा मृतदेह कोणत्या अवस्थेत होता या संदर्भात केलेले दावे पूर्णतः खोटे असल्याचाही आरोप करण्यात आलाय. याचिकेतील प्रमुख मागण्या कोणत्या आहेत ते बघूयात. तर आदित्य ठाकरेंवर गुन्हा दाखल करा, गुन्हा दाखल करून तपास सीबीआयकडे सोपवण्यात यावा अशी मागणी आहे. किशोरी पेडणेकर यांच्यावर कुटुंबियांवर दबाव टाकून दिशाभूल केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करावा. पारदर्शक तपास होण्यासाठी राज्याबाहेर तपास होऊ द्यावा. दिशाच्या पोस्टमॉर्टम करतानाचे चित्रीकरण आणि सर्व कागदपत्र समोर आणावीत. Aditya Thackeray, सूरज पांचोली, दिनू मोरिया, मुंबई पोलीस आयुक्तांचे आणि आदित्यचे बॉडीगार्डचे घटनेदरम्यानचे मोबाईल टॉवर लोकेशन सगळं काढावं. दिशाचा फोन आणि लॅपटॉप तिचा बॉयफ्रेंड रोहन रायकडे देण्यात आलाय, तो कुटुंबियांकडे सोपवावा, अशा सगळ्या मागण्या या याचिकेत आहेत. एकूणच आता हे प्रकरण महाराष्ट्राच्या राजकारणात चांगलेच तापायला लागलंय. एकूणच हे प्रकरण आता महाराष्ट्राच्या राजकारणात चांगलंच तापायला लागलंय. आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.